घेण्याचा प्रयत्न करत असेल त्याचा मुलाहिजा पाहायला जाणार.
बघून टायमाला म्हणा. तुम्ही पहिल्यापासून हेच केलं मराठ्यांसाठी, तुम्हाला दुसरं आयुष्यात काय नाही आलं कधी काय.
आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
दादा, अजित पवार असं म्हणाले की काही जण टोकाचं भाषण करत आहेत, बोलत आहेत, मुंबईला येण्याची भाषा करत आहेत आणि जे कुणी असं बोलत असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल त्याचा मुलाहिजा पाहायला जाणार.
बघून टायमाला म्हणा. तुम्ही पहिल्यापासून हेच केलं मराठ्यांसाठी, तुम्हाला दुसरं आयुष्यात काय नाही आलं कधी काळी तरी. ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीसाठी पाऊल उचलायचे का? तुमच्या पक्षात जे आहे ना तो जातीसाठी पाऊल उचलतोय, त्याला पाठबळ देऊन तुम्ही मराठ्यांच्या पोराचे मुडदे पाडायचे का मध्यस्थी कारणीभूत बनवू नका. तुमच्या पक्षातला माणूसच जातीवाद करतोय आणि दंगली भडवण्याच्या भाषा करतोय, याचा अर्थ तुम्ही इतक्या दिवस जे गप्प.